Hello friends, Archu's Kitchen तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज मी खूप छान आणि मस्त अशी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्या रेसिपीचं नाव आहे Moong Dal Katori Pizza. तर हेल्दी रेसिपी आहे, अनहेल्दी नाही आहे, खूप छान आहे. तर हे मी आहे ना साहित्य पाहूयात आपण. इथं मी मुगाची डाळ घेतलेली, थोडीशी भिजवली, बारीक करताना त्याच्यामध्ये मीठ आणि थोडंसं चिली फ्लेक्स, बास एवढंच करून त्याला असं छान असं बारीक करून घेतलेले. थोडासा कांदा, थोडंसं टोमॅटो बारीक कट करून छान अशी कोथिंबीर आणि थोडंसं चीज. तर बस एवढंच साहित्य आणि खूप मस्त असं तयार होणार आहे. सिंपल आणि मस्त रेसिपी आहे. तर चला आपण पाहूयात. तर इथं छान असं आप्पे पात्र घेतलेले आहे मी. आप्पे पात्र असेल तर खूप मस्त. आप्पे पात्र छान असं गॅस चालू करून त्याला गरम करून घेत आहे. काय करायचं ना, आता हे आप्पे पात्र आहे ना, त्याच्यामध्ये आपल्याला छान अशी ती कटोरी तयार करायची. त्याच्यामुळं आपल्याला अशाच ह्याचं एक पात्र लागणार आहे. तर ठीक आहे, छान असं त्याला गरम करून घेऊयात. मस्त असं गरम झालं की त्याच्यामध्ये आपण हे मुगाचं बॅटर जे तयार करून घेतलेलं आहे डाळीचं, ते याच्यामध्ये सोडणार आहोत. तर याच्यामध्ये छान असं ना आपण तेल लावून घेऊया, म्हणजे कसं ते चिटकलं नाही पाहिजे. आणि लगेच गरम होतं हे, कारण की जास्त वेळ लागत नाही. तर छान असं मी तेल सगळीकडे ह्याला लावून घेतलेलं आहे आणि गरम झालेलं आहे ते. तर आता आपण हे बॅटर जे आहे याला त्याच्यात सोडणार आहोत. थोडं थोडंसं टाकायचं, कारण की ते आपल्याला पसरून घ्यायचंय, त्याला आकार द्यायचा आहे. खूप मस्त आणि छान वेगळी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. कधी कधी कसं होतं ना, मुलांच्या टिफिनला काय द्यायचं हेल्दी, आणि त्यांना असं खाल्लं पण पाहिजे त्यांनी, की काहीतरी त्यांचं कसं असतं ना, कायम फरमाईश, हे हवं ते हवं, व्यवस्थित हवं, चांगलंच हवं, नाही का. तर त्याच्यामुळं ना काय द्यायचं त्यांना खूप प्रॉब्लेम येतो. आणि त्यांनी हेल्दी खाल्लं पाहिजे हे प्रत्येक पॅरेंट्सला वाटतं, म्हणजे प्रत्येक मम्मीला असं वाटतं की आपल्या मुलांनी हेल्दी खाल्लं पाहिजे. साहजिकच आहे ना, कारण की एकतर आजकाल कसं मिळतं आणि जास्त बाहेरचं वगैरे पण खाणं काही चांगलं नसतं. मग आपल्याला असं वाटतं की आपण आपल्या मुलांना जेवढं काही छान असं हेल्दी वगैरे घरून घरीच खायला म्हणजे बनवून खायला देऊ ना, ते किती पण चांगलंच राहतं, बरोबर का नाही. आणि प्रत्येकच मी तर म्हणते प्रत्येक आईला हे टेन्शन असतंच की आपल्या मुलांना छान असं हेल्दी खाणं झालं पाहिजे. आपल्या वेळेस जसं होतं तसं आता काही नाही आहे, एकदम छान नॅचरल हेल्दी. आता एकदम मस्त काय बोलतो ना आपण हायब्रिड वगैरे त्या टाईपमध्ये सगळं चालू झालेलं आहे. असं होतं. हे पाहू शकता तुम्ही मी कसं छान अशा जे कटोऱ्या तयार करून घेतेय.
मस्त अशा चमच्याच्या स्पूनच्या साहाय्याने ना छान असं पसरून याची आपल्याला कटोरी क्रिएट करून घ्यायची अशी. त्याच्यामुळं ना टाकताना त्याच्यात बॅटर खूप जास्त टाकायचं नाही, कमीच टाकायचं, कारण की काय होतं त्याची कटोरी बनवून घ्यायची ना, त्याच्यामुळे मग ते जास्त बाहेर पण निघलं नाही पाहिजे. अशा प्रकारे आपण कटोरी बनवून घेऊयात आणि छान असेल ना खाली क्रिस्पी होऊन देणार आहोत. आणि खूप कमी साहित्यामध्ये आणि प्रत्येक सामान साहित्य जे आहे ना आपण घेतलेलं ते ऑलरेडी प्रत्येकाच्याच घरात अवेलेबल असतं, त्याच्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला खूप आवडेल, तुम्हालाच काय तुमच्या मुलांना खूप आवडेल. तर छान असं याला आपण क्रिस्पी होऊन देणार आहोत. असं छान ते शेप असं क्रिस्पी झाला की याच्यामध्ये आपण थोडंसं चीज, नंतर थोडासा कांदा, व्हेजिटेबल्स काही टाकू शकता, ऑप्शनल तुमच्याकडे जे असतं ना ते तुम्ही टाकू शकता. आता इथं माझ्याकडं चीज स्लाइस आहे, तर मी ते थोडं थोडं कट करून याच्यामध्ये टाकणार आहे. इथं तुम्ही चीज क्यूब घेऊ शकता, ते असं बारीक कट करून, किंवा मी मोझरेला चीज घेऊ शकता, ते पण असं छान असं चीजी होतं, मुलांना आवडतं. ऑप्शनल आहे, असं काही नाही की तुम्ही हे वालं चीज घेतलं पाहिजे असं वगैरे काही नाही. तर आता काय करूयात, ह्या कटोरीमध्ये ना छान असं थोडं थोडंसं ऑर्गॅनो टाकणार आहोत, मस्त असा पाहू शकताय. आणि बनतायत त्या, मी थोडं थोडंसं चीज ॲड करते, कारण की चीज तर मुलांना पाहिजेच ना, मुलांचा फेवरेट टॉपिक असतो चीज. तर छान असं मी याच्यामध्ये चीज ॲड करून घेत आहे, म्हणजे ते असं ना मेल्ट होऊन जाईल, मग ते खायला पण एकदम असं छान लागेल. परफेक्ट. तर चीज आपण ऑलरेडी टाकले, ते छान असं मेल्ट पण होतंय. आता काय करणार आहोत, याच्यामध्ये कांदा टाकणार आहोत आपण थोडा थोडा. ज्या काय व्हेजिटेबल्स असतील ना, तुम्हाला वाटत असेल गाजर, कॅप्सिकम, जे काय वाटेल ना तुम्हाला ते तुम्ही ह्याच्यात ॲड करू शकता, कारण की तेवढंच मुलांच्या पोटात पण जातं. मी आता सध्या फक्त टोमॅटो आणि कांदा घेतलेला आहे, तुम्ही अजूनही भरपूर काही ॲड करू शकता याच्यामध्ये. छान असं टोमॅटो ॲड करूयात. ते पहा तुम्ही चीज कसं आपलं छान मेल्ट होतंय ना, आणि मस्त वेगळं काहीतरी मुलांना पण छान टेस्ट येते, त्यांनाही खूप आवडतं आणि आवडीनं खातात. तशा तर डाळी खायच्या म्हटलं की मुलांचं खूप नखरे असतात. माझ्या मुलीला असं वेगवेगळ्या प्रकारे काहीतरी करून दिलं ना की तिला खूप आवडतं. आता छान अशी याच्यावर थोडीशी कोथिंबीर टाकणार आहोत. ते जस्ट ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचे तर टाका, कारण की मला कोथिंबीर प्रत्येक डिशवर आवडते.
आणि एक फायनल टचअप म्हणजे थोडासा चिली फ्लेक्स आणि थोडंसं ऑर्गॅनो ॲड करूया, ते टेस्ट फिलिंग यायला ना. आता चीज जे आहे ना आपण टाकलेलं याच्यात ते छान असं मेल्ट झालेलं आहे, तुम्हाला दिसत असेल. आणि खूप छान क्रिस्पी होऊन द्यायची आहे कटोरी जी आहे ना आपली तिला. हे पाहू शकता तुम्ही, अशा प्रकारे क्रिस्पी वगैरे छान होत आहे ती होऊन देऊयात आपण. तर फ्रेंड्स, छान असं आपलं मस्त मूग डाळ कटोरी पिझ्झा तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता किती मस्त आणि क्रिस्पी. हे पहा, खालून उलटं करून दाखवते मी, किती मस्त आणि तयार एकदम छान. आणि ते कसं आपण त्याला मस्त असं हे करून घेतो, त्याच्यामुळे फ्लफी आणि ते शिजलं पण जातं मस्त, चीज वगैरे छान एकदम खूप मस्त तयार झालेलं आहे. तुम्हाला जरी माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एक छान आणि मस्त सिंपल रेसिपी तुमच्यासोबत घेऊन येईल. तर भेटूयात नंतर. Thank you, bye bye.